नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण पाहणार आहोत भारतातील सर्वांसाठी आवश्यक असे सामान्य ज्ञानाचे प्रश्न आणि उत्तरे. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. भारताचे अतिपूर्वेचे राज्य कोणते आहे? पर्याय ए त्रिपुरा, बी सिक्कीम, सी आसाम आणि डी अरुणाचल प्रदेश. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न पहा. भारतातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते? पर्याय ए बिहार, बी पश्चिम बंगाल, सी केरळ आणि डी उत्तर प्रदेश. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए बिहार. पुढील प्रश्न पाहूया. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? पर्याय ए सरदार पटेल, बी लाल बहादूर शास्त्री, सी मोरारजी देसाई आणि डी पंडित नेहरू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए सरदार पटेल. पुढील प्रश्न पहा. भारतातील सर्वाधिक साखर कारखाने असणारे राज्य कोणते? पर्याय ए उत्तर प्रदेश, बी बिहार, सी महाराष्ट्र आणि डी पंजाब. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी महाराष्ट्र. पाहूया पुढील प्रश्न. भारतातील बहुसंख्य जनतेचे मुख्य अन्न कोणते आहे? पर्याय ए गहू, बी बाजरी, सी तांदूळ आणि डी ज्वारी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी तांदूळ. पुढील प्रश्न पाहूया. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? पर्याय ए इंदिरा गांधी, बी सुशीला नायर, सी विजयालक्ष्मी पंडित आणि डी सरोजिनी नायडू. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी सरोजिनी नायडू. पुढील प्रश्न पाहूया. कान्हा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए मध्य प्रदेश, बी महाराष्ट्र, सी गुजरात आणि डी आसाम.
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए मध्य प्रदेश. पुढील प्रश्न पाहूया. पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय ए आसाम, बी राजस्थान, सी कर्नाटक आणि डी आंध्र प्रदेश. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी राजस्थान. पाहूया पुढील प्रश्न. स्त्रियांचे प्रमाण पुरुषांपेक्षा अधिक असणारे भारतातील राज्य कोणते? पर्याय ए केरळ, बी तमिळनाडू, सी महाराष्ट्र आणि डी आंध्र प्रदेश. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए केरळ. पुढील प्रश्न आहे, भारतातील अधिकृत भाषा इंग्रजी असणारे राज्य कोणते? पर्याय ए गोवा, बी सिक्कीम, सी मेघालय आणि डी नागालँड. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी नागालँड. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.